Maharashtra Maza, हृदयात महाराष्ट्र, नजरेत कोकण, कोकण, कोकण. कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो.
बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त कलमठ शिवसेना यांनी जी रांगोळी स्पर्धा घेतली आणि खरोखरच जे स्पर्धक आहेत आणि ज्या स्पर्धकांनी जी रांगोळी रेखाटलेली आहे ते अतिशय एखाद्या पेंटर रांगोळी करतो, पेंटर चित्र काढतो तशा पद्धतीतलं रांगोळी त्यांनी चित्र काढलेलं आहे. त्यांना त्यामुळे त्यांचं मी अभिनंदन करतो आणि या आलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगतो की आपण या रांगोळीचं रांगोळी पाहाव्यात आणि बाळासाहेबांचे जसे हिंदुत्वाचे ज्वलंत विचार होते, बाळासाहेबांचे विचार हे आपण अंगीकृत करावे आणि बाळासाहेबांचा वारसा आपल्यातूनच पुढे यावा अशी आपल्याकडून अपेक्षा करतो.
हिंदू हृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांचा
विजय असो.
उप उपस्थित आहेत, त्यांचं खूप मोठं नाव आपल्या जिल्ह्यात आहे. त्याप्रमाणे
करून आपल्या सर्वांचं दैवत सन्माननीय बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून ज्या देवालयात बसलो ते देव विठ्ठल रुक्माई आणि आपण सर्व बसलेले सर्व या गावचे नागरिक आणि छोटे असलेले शाळा शाळा सो सोबती बऱ्याच वर्षांनी जुने त्यावेळी जिल्हा परिषदमध्ये असताना सहकारी म्हणून ज्यांनी मला बऱ्याच वेळा मदत केली ते सर्व माझ्या आज या ठिकाणी चेहरे समोर आलेले आहेत. जिल्हा परिषद असताना कसा जिल्हा परिषद सदस्य असतो हे आपण सर्वांनी बघितलेलं आहात. सर्व लोकांच्या संपर्कात, सर्व लोकांच्या सुखदुःखात सहभागी होणारा होता. पण नंतर तुम्ही काही लोकांनी निवडून दिलेत ते मात्र कामाच्या पाठी पडतात. तुमच्या सुखदुःखाकडे न बघता कामाकडे होते. पण शिवसेना प्रमुखांच्या वाढदिवसानिमित्त आज हा तुम्ही कार्यक्रम घेतलेला आहे. ज्या शिवसेना प्रमुखांनी बाळकडू ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, समाजकारणातून लोकांची सेवा, लोकांचे प्रश्न, लोकांच्या अडचणी या सोडवत राहायच्या. सत्तेसाठी शिवसेना कधीच लढली नाही. सत्ता असावी सोबत म्हणून शिवसेना लढत आली, पण शिवसेना ही संघटना सातत्याने लोकांच्या असलेल्या सुखदुःखामध्ये सहभागी होऊन लोकांना जेवढ्यात जेवढं लोकांना आपल्याला मदत करता येईल, त्यांचे प्रश्न शासन दरबारी मांडून ते सोडवण्याकरता प्रयत्न केले. अशा प्रकारचे शिवसेना आणि शिवसेना प्रमुखांचे आता शंभर शतक वर्ष होईल, त्या निमित्ताने आपण हा आज रांगोळीचा कार्यक्रम, चांगली बाळासाहेबांची रांगोळी काढली, त्याबद्दल मी आपल्या ह्या शाखेला, या शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांना मी धन्यवाद देतो. आणि ज्या असलेल्या तुम्ही केली धडपड करताय त्या धडपडीला मी एक शिवसैनिक म्हणून तुमच्यासोबत असेल अशा प्रकारचं अभिवचन देतो आणि या ठिकाणी थांबतो.
बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आता तेवीस तारीखला बाळासाहेबांचा जन्मदिवस होता आणि त्यानिमित्त कलमठ शिवसेना असेल, युवासेना असेल यांच्यामार्फत एक रांगोळी स्पर्धा घेण्यात आली आणि त्या रांगोळी स्पर्धेच्या निमित्तानं आज आम्ही इथे उपस्थित आहोत. माझ्याबरोबर आमचे तालुका प्रमुख कन्हैया पारकर असतील, सचिन सावंत असतील, कलमठमधले सर्व अरूप वारंग असतील, धीरज मेस्त्री असतील, गुडेकर मॅडम असतील, विलास गुडेकर असतील, गुन्हरे असतील आणि ज्येष्ठ मंडळी ज्यांचा सत्कार आज झाला आहे ते सर्वजण असतील. मी पहिल्या प्रथमतः तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही आणि आभार व्यक्त करतो की तुम्ही इथे आलात त्याबद्दल सर्व ज्येष्ठांचे या ठिकाणी आभार व्यक्त करतो. तसेच मुलांचे पण आभार व्यक्त करतो आणि शाळेचं पण आभार व्यक्त करतो की त्या मुलांना तुम्ही इथे रांगोळी स्पर्धेसाठी घेऊन आलात. खरं म्हणजे बाळासाहेब ठाकरे यांचा जन्मदिवस हा वेगळ्या एका कार्यक्रमाने संपन्न व्हावा आणि सामाजिक उपक्रमाने संपन्न व्हावा, तसेच त्याच्यातनं काहीतरी मार्गदर्शन समाजाला मिळावं यासाठी आम्ही हा जन्मदिवस बाळासाहेबांचा एक रांगोळी स्पर्धेच्या ह्याने निमित्तानं एक साजरा करण्याचा ठरवला आणि तो खरोखरच खूप चांगल्या प्रकारच्या रांगोळी, बाळासाहेबांचं हिंदुत्व, बाळासाहेबांनी जे जाज्वल्य हिंदुत्व या ठिकाणी कित्येक वर्ष या हिंदुत्वाबद्दल जी पूर्ण महाराष्ट्रामध्ये, पूर्ण भारतामध्ये जी चर्चा होते आणि प्रथम जे नाव येतं ते हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं नाव येतं आणि त्या दृष्टीने ह्या रांगोळी स्पर्धेचा विषय होता आणि खरोखरच खूप चांगल्या पद्धतीने ही रांगोळी स्पर्धा संपन्न झाली आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा संपन्न होऊन एक वेगळी रांगोळी स्पर्धा म्हणजे बाळासाहेबांचं छायाचित्र आणि त्यांचं हिंदुत्व असं या या प्रकारची रांगोळी स्पर्धा इथे संपन्न झाली आणि खूप चांगल्या प्रकारच्या रांगोळ्या या ठिकाणी स्पर्धकांनी काढलेल्या आहेत. त्या स्पर्धकांना पण मी शुभेच्छा देतो, कारण आताच थोड्याच वेळात बक्षीस वितरण समारंभ होणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारच्या सर्वांनीच रांगोळी काढलेल्या आहेत. पार्टिसिपेट पण जवळजवळ बऱ्यापैकी इथे आलेल्या होत्या आणि खूप चांगल्या प्रकारची स्पर्धा ही झाली. मी स्पर्धकांना शुभेच्छा देतो, तसेच या कलमठ विभागाला पण हे करतो की त्यांनी खूप चांगल्या स्पर्धा या ठिकाणी भरवल्या आणि ही आज संपन्न होत आहे आणि ह्यातनंच एक मार्गदर्शन घेऊन या मुलांनी असेल, इथल्या कलमठ विभागाने असेल, सर्वांनी असेल, चांगल्या प्रकारची पुढच्या वेळी आणखी चांगली चांगली स्पर्धा, जसे सामाजिक उपक्रमाची स्पर्धा असतील किंवा मुलांना मार्गदर्शन करण्याची स्पर्धा असतील, अशा घ्याव्यात आणि आमचं त्यांना सर्वतोपरी मदत असेल, सर्वतोपरी आमची सहकार्य त्या ठिकाणी असेल. आमचे कन्हैया पारकर आहेत, सचिन असतील, आमचा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यामार्फत बाळासाहेबांचे जे जे कार्यक्रम होतील त्या ठिकाणी आम्ही असू आणि त्यांना सहकार्य करू अशी मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि आम्हाला बोलवलं आणि आमचा सत्कार सन्मान केला त्याबद्दल मी या सर्व विभागाचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज अपडेटसाठी लाईक करा, फॉलो करा आणि सबस्क्राईब करा Maharashtra Maza digital news channel.